आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकरोड येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उड्डाणपुलावर अठरा सप्टेंबर रोजी अमित राजेंद्र मिश्रा, राहणार गाडेकरमळा, सिन्नर फाटा, नाशिक, हा इंदिरानगर येथील डब्ल्यू एन एस या कंपनीत आपल्या एम एच पंधरा जी एस एकोणतीस पंचवीस या दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी घरातून निघाला असता उड्डाण पुलावरून जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणारे ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णवने अमित मिश्रा यास जोरदार धडक दिल्याने तो ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. अमित मिश्रा ची अपघाताची माहिती परिसरात मिळताच परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. अपघात ट्रक चालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या उड्डाण पुलावरून अनेक खड्डे झाल्याने अनेकांचे बळी गेले आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.